छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी रक्त सांडणारा रायप्पा महार कोण? रायप्पा महार. संभाजी महाराजांनी रायप्पा महार यांची मैत्री लहानपणापासून घट्ट होती. रायप्पा तुळापूर जवळील तव गावाचा रहिवासी होता. आज हे गाव वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडालं. शंभूराजांच्या पायाशी रायप्पाचं रक्त सांडलं. स्वराज्यासाठी लढणाऱ्या रायप्पा महारांनी इतिहासात अजरामर बलिदान दिलं. रायप्पा महार संभाजी महाराजांच्या अंगरक्षक पदावर नियुक्त झाला. अवघ्या 13व्या वर्षी त्याच्या पराक्रमाची दखल घेऊन शंभूराजांनी दरबारात त्याचा सन्मान केला. 1 फेब्रुवारी 1689 रोजी गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे शंभूराजांना घातकी हल्ला केला. मराठ्यांचा प्रतिकार अपुरा पडला आणि शंभूराजांना पकडण्यात आले. मुघलांनी शंभूराजांना बहादूरगड येथे नेले. तेथे त्यांच्यावर अमानुष्य छळ सुरू झाला. ही बातमी कळताच रायप्पाच्या धमन्यातील रक्त सळसळू लागलं. रायप्पा मुघल छावणीत घुसण्यासाठी भिस्त लोकांचा वेश घातला. लाखोंच्या सैन्यातून वाट काढत तो बहादूरगडाच्या पायथ्याशी पोहोचला. एका दुपारी शंभू महाराजांची धिंड काढली जात असल्याचं पाहताच रायप्पा संतापला. मरहट्टा संभा हे शब्द ऐकून सैनिकांच्या अंगावर धावून गेला. रायप्पाने दोन अंमलदार ठार मारले. त्याच्या या भीषण हल्ल्याने औरंगजेब हादरला, पण मुघल सैन्याने त्याच्यावर असंख्य शमशिरीचे वार केले.